श्री स्वामी समर्थ. swamishidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण केलेले पाणी प्यायले पाहिजे की नाही? हिंदू धर्मात शिवशंकरांना सर्व देवी देवतांमध्ये उच्च स्थान आहे. शिवशंकरांच्या महिमांचे वर्णन वेद पुराणात अगदी सविस्तर वाचण्यात आणि ऐकण्यात आले पण असेल. कोणीही व्यक्ती शुद्ध अंतःकरणापासून शिवशंकरांना सोमवारच्या दिवशी जल अर्पण करत असेल तर त्याची मनवांछित इच्छा पूर्ण होते. आजच्या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे, शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे महत्त्व काय आहे आणि या जलास पिले पाहिजे की पिऊ नये. त्याआधी कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. शिवलिंगावर अर्पण केले जाणाऱ्या पाण्याचा संबंध काय आहे? महादेवांना जल अर्पण का केले जाते? आपल्या वेद पुराणांमध्ये सांगण्यात आले आहे, जेव्हा समुद्रमंथन सुरू होते त्याचवेळी मंथनादरम्यान अमृतासोबत अजून काही वस्तूंची व 14 रत्नांची निर्मिती झाली. त्यापैकी हालाहल नावाच्या विषाचीही निर्मिती झाली. हे हालाहल विष सृष्टीत चारही दिशांना पसरू लागले होते. त्यामुळे या पूर्ण सृष्टीला वाचवण्यासाठी शिवशंकरांनी या विषाला आपल्या कंठात धारण केले होते. त्यामुळे महादेवांच्या पूर्ण शरीर आणि मस्तिष्कामध्ये खूपच गरमी उत्पन्न होऊ लागली. त्याला कमी करण्यासाठी उपस्थित देवी देवतांनी महादेवांच्या पूर्ण शरीरावर कित्येक प्रकारच्या जडीबुटीयुक्त जलाने स्नान घातले होते. याच गरमीच्या दाहाला कमी करण्यासाठी महादेव शिवशंकरांना दूध आणि जल अर्पण केले जाते. शिवलिंगावर अर्पण केलेले जल पिले पाहिजे की पिऊ नये? नेहमी लोकांच्या मनात हा प्रश्न घर करून असतो की शिवलिंगावर चढवलेले पाणी प्यावे की पिऊ नये? शिवलिंगावर कोणत्या धातूच्या पात्रातून जल अर्पण केले पाहिजे? जेव्हा आपण शिवलिंगी पिंडीवर जल अर्पण करायला जाल तेव्हा तांबे, चांदी, कासे यापैकी कोणत्याही एका धातूच्या तांब्यातून महादेव शिवशंकरांना जल अर्पण करावे. तुम्ही स्टीलच्या भांड्यातून जल अर्पण करत असाल तर शिवशंकर तुमच्यावर रुष्ट होतील. शिवपिंडीवर जल कशा प्रकारे अर्पण करावे? जेव्हा आपण शिवलिंगावर जल अर्पण कराल तेव्हा उभे राहून कधीही जल अर्पण करू नये. शिवलिंगावर जेव्हा आपण जल अर्पण कराल तेव्हा शिवपिंडीजवळ बसून जल अर्पण करावे. महादेवांना जल अर्पण करताना आपले मुख उत्तर दिशेला ठेवून जल अर्पण करावे. असे जल अर्पण करणे अतिशय फलदायी असते, कारण उत्तर दिशेमध्ये शिवशंकरांचे डावे अंग असते, ज्यामध्ये पार्वती माता निवास करते. त्यामुळे उत्तर दिशेला मुख करून जल अर्पण केले पाहिजे. जो व्यक्ती श्रावण महिन्यातील सोमवारी नियमितपणे जल अर्पण करतो त्याला सुखशांती आणि शुभ फळांची प्राप्ती होते. शिवलिंगावर जल अर्पण केल्याने व्यक्ती शारीरिक आणि मानसिक पापातून मुक्त होतो. शिवपिंडीवर अर्पण केलेले जल हे सामान्य जल राहत नाही, तर ते अमृतासमान पवित्र बनते.
शिवलिंगाच्या चारही बाजूंना देवी देवतांचा अदृश्य रूपात वास. तुम्हाला कोणाची खूप वाईट नजर लागली, खूप अडचणीत आहात, शारीरिक आजार आहेत तर तुम्हाला लागोपाठ 3 सोमवारपर्यंत शिवलिंगावर जल अर्पण करताना त्या जलाची जी धार वाहते तिला शिवहरी बोलले जाते. त्या शिवहरी धारेचे थोडे जल घरी घेऊन यायचे आहे आणि ज्या पण व्यक्तीला नजर झाली, शारीरिक आजार असतील किंवा जीवनात खूप अडचणी आल्या असतील त्या व्यक्तीला या शिवहरी जलाचे सेवन करण्यास द्यावे. असे वारंवार 3 सोमवार करायचे आहे. कोणत्याही व्यक्तीला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त झाला तर साक्षात काळही त्यांचं काही बिघडू शकणार नाही. तुमचे दुर्भाग्य तुमच्या मागे लागले असेल, तुम्ही जे पण कार्य करता त्यामध्ये बाधा येतात, तुम्ही या सर्वांनी हैराण झाला आहात किंवा तुम्ही कोणत्या नोकरीसाठी तयारी करत आहात, व्यवसायाच्या मीटिंगसाठी जात आहात, अशा वेळी शिवमंदिरात थोडे जल घेऊन यायचे आहे आणि ते जल आपल्या देवघरात ठेवून द्यायचे. तुम्ही कोणत्याही शुभकामासाठी नोकरीसाठी जात आहात तेव्हा त्या जलातील 2-3 थेंब प्राशन करून घराबाहेर निघायचे. साक्षात महादेवांचा तो आशीर्वाद मिळेल, ज्याने कितीही कठीणातली कठीण काम असू द्या ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि नक्कीच तुमच्या जीवनात यश आणि कीर्ती तुम्हाला मिळेल. तुमचा व्यवसाय खूप चांगला आणि सुरळीत चालू होता आणि अचानक तो ठप्प पडला, त्यासाठी 5 सोमवार शिवलिंगावर जल अर्पण करायचे. शिवलिंगावरून वाहत असलेले जल एका तांब्यात भरून घ्यायचे आणि या जलास आपल्या दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी चारही बाजूंना या जलाचे थेंब शिंपडायचे. यामुळे तुमच्या दुकानाचे बाजूला कोणती काळी जादू किंवा कोणते बंधन केलेले असेल, ज्या पण व्यवसायात समस्या असतील त्या समस्या दूर होऊन तुमचा व्यवसाय सुरळीत चालू लागेल. शिवलिंगावरचे जल तुम्ही 3 घोट जर पित असाल तर तुम्हाला कायिक, वाचिक आणि मानसिक या तीनही रोगांपासून तुमचे संरक्षण होईल. आजच्या व्हिडिओमध्ये शिवलिंगावर जल कसे अर्पण केले पाहिजे, शिवलिंगावरचे जल पिले पाहिजे की पिऊ नये याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.